नमस्कार, मना गाव मना देश, जय खानदेश. तर मित्रांनो, आज आपण येल शेत जळगाव जिल्हा मधला भडगाव तालुकामा आणि भडगाव तालुकामा नेमकं कोणी हवा चालू शे ते आपण आज स्थानिक लोकेसमधून माहिती लिहूयात. तर मग नेमकी हवा कोणी, करण पवार का स्मिता वाघ? विचारूयात. काका, काय सांगणार, करण पवार का स्मिता वाघ?
करण पवारांची सध्या हवा चालू आहे. हुकमशाही संपवण्यासाठी आता करण पवारांचं परिवर्तन ही महत्वाची भूमिका झाली लोकांची. जनतेला आता करण पवार हवेत. आता हे स्मिताताई नको.
थोडक्यात थोडक्यात हुकुमशाही ही वाढलेली आहे प्रमाणात, त्यासाठी हुकुमशाही संपवण्यासाठी करण पवार हेच पाहिजे.
हे खोके बोके आता आम्हाला नको. आता आम्हाला फक्त बाहेर करण पवार.
करण पवार. ताई, तुम्ही काय सांगणार, करण पवार का स्मिता वाघ?
मला काय सांगते?
ताई, तेच ना म्हणणं आहे, मला काही सांगता नाही येणार. देखूयात आपण आता. काका, तुम्ही काय सांगणार बरं, करण पवार का स्मिता वाघ?
करण पवार.
करण पवार. देखूयात आता बाकी. दादा, क्या बोलोगे, करण पवार का स्मिता वाघ?
करण पवार.
करण पवार येतील म्हणे. तुम्ही काय सांगशात दादा? दादा त्या बाहेर गावना येतेच आटला पाहिजे. मग तुम्ही कुठला दादा?
सुरत.
मग सुरत दादा कोणा हवा चालू शे सध्या? सुरतमा कोणी हवा चालू शे?
भाजप.
क्या बोलोगे, भडगाव शहर में मशाल की स्मिताताई वाघ?
मशाल, मशाल.
मशाल. भडगाव शहरमध्ये मशाल. दादा, तुम्ही काय सांगणार?
आम्ही मशालला वोटिंग करणार आहे.
दादा ते देखील मशाल वोटिंग करणार. दादा, तुम क्या बोलोगे?
मशाल.
मशाल. ताई, तुम्ही काय सांगणार? तुम बोलो दादा.
मशाल वोटिंग.
मशालले वोट. मा हवा कोणी आपण दुकानदारच जायचं विचारूत ना मग. आता लोक तर सांगितलं राहणार, पण दुकानदारच ना मत ऐकली. चला चाचा, क्या बोलोगे, भडगाव शहर में हवा किसकी सध्या?
मशाल की.
मशाल. भडगाव शहर में फक्त मशाल हवा शे म्हणे.
मशाल वालों ने काम करे, भाजपा वालों ने कुछ काम नहीं करे ना. 10 साल में क्या हुआ? ना बच्चों को सर्विस लगी, ना कोई मुद्दा है. अपने को मेन बात बच्चों को सर्विस लगी है तो अगला भविष्य बनेगा ना. आज का भविष्य किससे बनेगा? बच्चे से बनेगा. अभी एक ही साल में बच्चा मतलब मिलिट्री से वापस आ रहा, क्या फायदा हो रहा उसका? अगर वो मिलिट्री में रहेगा तो कम से कम उसके बच्चे पालेगा, उसके बच्चे सर्विस को लगेंगे, वो काम नहीं है ना.
दादा, क्या बोलोगे? मशाल का करण पवार?
मशाल, मशाल.
मशालनी हवा चालू शे म्हणे.
सगळ्यात विशाल एकच मशाल.
सगळ्यात विशाल एकच मशाल. दादा, तुम्ही काय सांगशात, कोणी हवा चालू शे?
मोदी सरकार.
हा?
मोदी सरकार.
मोदी सरकार. 10 वर्ष होई पण मोदी सरकार सुशे काही सांगा, कितला कामे करत मोदी सरकारने?
भरपूर कामे केले.
दोन तीन कामे सांगा बरं.
भरपूर. 370 कलम, म्हणजे राम मंदिर, सगळे रोड बनवले, गरिबांना धान्य वाटले फुकट. अच्छा. परत तुमचे रोडे बनवले, 1,500 महिना लोकांनी चालू केला आणि येणाऱ्या भावी पिढीसाठी ते चांगले काम करतात, ते फक्त चालू पुरते काम करतात.
नाही, पण जनतेतून असंही ऐकण्यात येतंय की मोदी सरकारने अग्निवीर सारखी भरती काढली आणि त्यातून पोरं तर घरी येत आहे म्हणे.
अहो, ते टाइमपास पुरता तर रिकामे फिरतात ते पोरं मोबाईलवाले. मग त्यांना 4 वर्ष अटका, 12 लाख घ्या, 12 लाख धंदा पाणी करा, लाईन लावायचं काम करतोय ना तो.
असं आहे का? लाईन लावायचं. मग याच्यासाठी तुम्ही फक्त आणि फक्त मोदी सरकारला मतदान करणार?
मोदी सरकार.
काका सांगताय मोदी सरकारला मतदान करणार.
बरोबर, ओके.
ओके, चला.